नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चिखली या ठिकाणी आवक आलेली 25 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6450 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6225 रुपये क्विंटल. जात आहे चापा हरभरा. बघा, तसेच पुढील बाजार समिती वाशी मानसिंग या ठिकाणी आवक आलेली फक्त 4 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6100 रुपये क्विंटल. जात आहे चापा हरभरा. बघा, तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली 55 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6275 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6030 रुपये क्विंटल. जात आहे चापा हरभरा. बघा, तसेच पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी फक्त 1 क्विंटल आवक आलेली, जास्तीचा दर आहे 7100 रुपये क्विंटल. जात आहे जम्बो हरभरा.